इस राज को, मैं हूँ सहेली तेरी, ऐसा बताना ब्रजराज को. बना के जोड़ा, बना के जोड़ा पहन के साड़ी, चाल चले मतवाली, वृंदावन आ गए, वृंदावन आ गए. एक दिन वो भोले भंडारी बन के ब्रज की नारी, वृंदावन आ गए, वृंदावन आ गए, वृंदावन आ गए, वृंदावन आ गए, वृंदावन आ गए.
रासलीला पूर्ण झाली आणि गोपिकांचं मनोरथ पूर्ण झालं. राहुनिया घरा घर दिसेना मला, दाखवा दाखवा घर माझे मला. गोपिकांना विसर पडला देहाचा. ज्ञानोबाराय सांगतात, अरे देहात राहून ज्याला देहाचा विसर पडला तो खरा संन्यासी आहे. मी आणि माझी ऐसी आठवण, विसरले जयाचे अंतकरण, पार्था तो संन्यासी जाण निरंतर. अशा गोपिका होत्या, मनोरथ पूर्ण झालं. नंतर अनेक राक्षस पाठवली. शुकाचार्य सांगतात, राजा कंस सारखा चिंतातूर होत होता. हे बघा, एखादा शत्रू जर आपल्यापेक्षा बलवत्तर असेल, ताकदवान असेल, तर पुढचा व्यक्ती युद्ध करणारा 50 ते 70% तेव्हाच हरतो, निराश होतो. आता कंस निराश झालेला होता, त्याला काही सुचेना. बरेचदा पाप करणाऱ्या माणसाचं असंच असतं, जे इतरांना त्रास देतात, इतरांचं वाईट करतात, एक वेळ अशी येते त्यांच्या जीवनामध्ये की त्यांना काही सुचत नाही, जीवन नको नकोसं वाटतं, नैराश्य येतं. म्हणून पुण्य लावा, पुण्य पेरा, पुण्य उगवेल. बरेच लोक इतरांना हसतात, दुसऱ्याला तुच्छ समजतात, पण जी वेळ आज दुसऱ्यावर आहे, कदाचित उद्या ती वेळ आपल्यावरही येऊ शकते. विसरता कामा नये. लॉकडाऊनमध्ये आपण अनुभव घेतला, कोरोनामध्ये दोन दोन तीन तीन मुलं होते, चार चार मुलं, पण बापाचा मृत्यू दवाखान्यात झाला आणि अंतविधीला एकही पोराला जाता आलं नाही, तिकडल्या तिकडेच. कालाय तस्मै नमः. काळ एवढा भयानक आहे, ज्यांना काळाचा दुरुपयोग केला आणि ज्या वेळेला अंत समय आला, आता म्हातारपण आलं, अशा वेळेला जीवन असह्य होऊन जातं, वेदना होऊ लागतात, डोळे साथ देत नाही, कानाने ऐकू येत नाही. अशा वेळेला आपलेच लोक आपले वैरी होतात. हे जीवनाचं अंतिम सत्य आहे.
मग काय केलं पाहिजे? उठा जागे व्हा रे आता, स्मरण करा पंढरीनाथा. हे बघा, भला किसी का कर न सको, बुरा किसी का मत करना, और पुष्प नहीं बन सकते तो काटे बनकर मत रहना. अरे काटे होण्यामध्ये काय मजा आहे? आम्हाला फुलं होता आलं पाहिजे. असं फुल व्हा की तयाचा हरिख वाटे देवा, देव स्वतःहून त्याला आपल्या चरणाशी लीन करेल. म्हणून कंसाने काय केलं? आतापर्यंत कोणाचं चांगलं केलं नाही, इतरांना त्रास दिला, वाईटच केलं. आणि मग अशी वेळ आली, आता त्याला वाटलं आता काय केलं पाहिजे, तर चाणूर आणि मुष्टिक, ऐका सर्वांनी, प्रसंग फार सुंदर आहे, आता कोणी गडबड करू नका, शांत राहा. चाणूर आणि मुष्टिक हे कंसाजवळ गेले आणि काय म्हणाले, कंस महाराज घाबरू नका, थोडा बेस कमी करा, कंस महाराज घाबरू नका, आतापर्यंत तुम्ही एवढे शत्रू पाठवले, राक्षस पाठवले, पण एकही वापस आला नाही. त्याचं कारण तुमचा शत्रू ताकदवान आहे असं नाही, मग तो काही फार शक्तिशाली नाही, फक्त फरक एवढाच आहे, तो त्याचा एरिया आहे. तो त्याचा एरिया असल्यामुळे, म्हणजे अपने गल्ली में, तुमच्या पुढचा पाठ आहे ना, कुत्ता भी शेर होता है, तर त्याचा एरिया आहे, त्याला जरा इकडे ये म्हणा मथुरेमध्ये, आणि मग आमच्या कंसाची ताकद समजेल. तुमच्या लक्षात आणून देतो. काय असते, एखाद्या पार्टीमध्ये एखाद्या आमदारासोबत काही पीए असतात, काही सोबत चालणारे फिरणारे. प्रामुख्याने जर पाहिलं तर बरेचदा असं बोलणं होतं, अहो ते काही एवढे काही खास ते वार्ड नाही आहे, पण तो त्याचा एरिया आहे बोलल्या जातो, म्हणून कदाचित ते त्याला तिकडे मिळालं असेल. तसंच झालं इथे. कंस म्हणतात, चाणूर मुष्टिक म्हणतात तो त्याचा एरिया आहे, त्याला इकडे ये म्हणा, मग समजेल आमच्या ताकद राजाची. अरे बापरे, मग आता त्याला कोण आणेल? आता कृष्ण बलराम दादाला इथं आणायचं आहे मथुरेमध्ये, आणि कशासाठी? इथे आणून त्यांना मारायचं आहे. कोणाच्या विरोधामध्ये जात असताना एक विचार 100 वेळा करा. जो दुसऱ्यासाठी खड्डा खणतो स्वतः तो खड्ड्यामध्ये पडल्याशिवाय राहत नाही, असा नियम आहे. मी तुम्हाला उदाहरण सांगतो. जर कंसाला इथे आणायचं आहे कृष्णाला, आणि कंस म्हणतो इथे आणून मारायचं, म्हणजे आपलं मरण आपल्या हाताने आणणे होय. कंसाला दुर्बुद्धी सुचली. काही काही लोक मरण हाताने आणतात. आणि तुम्हाला एक सांगू, जिथं जे लिहिलं आहे ते घडतेच. माणसं, आपण म्हणतो एखाद्या माणसाने असं का केलं, त्यानं आत्महत्या का केली, तो तर ज्ञानी होता, मग त्याला दुर्बुद्धी का सुचली? त्याचं कारण आहे. ज्ञानोबाराय सांगतात, अघा कर्मी जे उरावे, त्याचं मागचं कर्म काहीतरी शिल्लक आहे.
मी तुम्हाला उदाहरण सांगतो. तुम्ही बँकेत जा. बँकेत गेल्यावर तो मॅनेजर पहिल्यांदा सिव्हिल चेक करते. सिव्हिल काय सांगते का तुम्ही याच्या अगोदर कोणतं लोन उचललं आहे का? आधार कार्ड नंबर टाकला आणि लगेच मोबाईल नंबर टाकला की दिसतं. जर तुम्ही याच्या अगोदर कोणतं लोन उचललं असेल आणि त्याच्या EMI थकल्या असतील, म्हणजे त्याचे हप्ते थकले असतील, तर तुम्हाला दुसरं लोन मिळत नाही. याचा अर्थ असा आहे, पहिलं लोन क्लिअर करावं लागते अगोदरचं. सिव्हिल जर त्या रेंजमध्ये असलं, गुड ॲव्हरेजमध्ये, तर मग विचार केला जातो. देवाची बँक तशीच आहे. जोपर्यंत जुने कर्म फेडल्या जात नाही, जुनं पाप भोगल्या जात नाही, तोपर्यंत नवीन पुण्य जीवनामध्ये होत नाही. म्हणून जीवनामध्ये बरेच लोक म्हणतात, आम्ही एवढं चांगलं वागतो तरी आमच्या जीवनात असं का, मागचं शिल्लक राहिलं. हे मी सांगत नाही, एकनाथ महाराजचं प्रमाण आहे. केले कर्म झाले त्याची भोगा आली, उपजले मेले. मग राजा असू द्या, महाराजा असू द्या, संत असो की महंत असो, इथं कर्म प्रत्येकाला साथ साथ देईलच असं नाही. आता ऐका पुढे. राजाला वाटलं इथे आणायचं कोणाला? कृष्ण आणि बलराम दादाला, आणि इथे आणून मारायचं. थोडा इको कमी, किंचित इको कमी. आता मरण हाताने हाताने आणणं म्हणजे कसं? मला दृष्टांत आठवला. एक मांजर होती आणि ती मांजर उंदर उंदरं पकडत होती. आता उंदराला असं वाटलं, आपण एक मीटिंग घेऊ. मग उंदरांनी मीटिंग घेतली. ऐका हो ऐका, आज रात्री 10 वाजता एका सोयाबीनच्या गोडाऊनमध्ये सर्वांनी जमा व्हायचं. एक गोडाऊन आहे, तिथं 100 सोयाबीनचे कट्टे भरलेले आहे. सगळ्या उंदरांनी हजर राहायचं. सगळे उंदर हजर राहिले रात्री 10 वाजता एका गोडाऊनमध्ये. असे सोयाबीनचे पोते होते. मग एक उंदराने विचारलं, मीटिंग बोलवण्याचं कारण काय तातडीची? तर दुसरा उंदीर म्हणाला, त्याचं कारण असं आहे, एक मला युक्ती सुचली, एक नवीन योजना काढायची आहे. कोणती? आपल्याला जी भीती आहे ती कोणापासून आहे? मांजरीपासून आहे. मांजर केव्हा झाप टाकते आपल्यावर कळत नाही. आपले आजोबा गेले, पंजोबा गेले, आपले भाऊबंद गेले, कोणामुळे गेले? मांजरीमुळे गेले. आणि आपल्याला भीती मांजरीपासून आहे. मग आपल्याला अचानक मरण येऊ नये आणि मांजरीने आपल्याला खाऊ नये, एक नवीन योजना. कोणती? मांजरीच्या गळ्याला घंटी बांधायची. काय म्हणते? कोणती योजना? मांजरीच्या गळ्याला घंटी बांधायची. आता मांजरीच्या गळ्याला घंटी बांधायची. मग उंदर म्हणाले, वा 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 वा, काय टाळ्यांचा कडकडाट, काय तुम्हाला युक्ती सुचली. मग दुसरा उंदीर म्हणे, मांजरीच्या गळ्याला घंटी बांधायची हे बरोबर आहे. याचं कारण काय? घंटीचा आवाज आला म्हणजे मांजर जर आली तर घंटीचा आवाज येईल, मग आपण पळून जायचं, पळा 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 मांजर आली. मग दुसरा म्हणे, घंटी बांधन कोण?
जो घंटी बांधायला जाईन तो तर नाश्त्यावरच जाईन, त्याला काय मांजर सोडन घंटी बांधेपर्यंत? जसं मांजरीच्या गळ्याला घंटा बांधणं कठीण आहे, म्हणजे हाताने मरण आणणे होय, तसं कंसाने बलराम दादाला कृष्णाला मथुरेमध्ये आणलं म्हणजे मांजरीच्या गळ्याला घंटा बांधली असा त्याचा अर्थ होते. आता ऐका, कोण आणेल? एक नाव सुचलं, कोण? अक्रूर. अ म्हणजे नाही आणि क्रूर म्हणजे क्रोध, ज्याला क्रोध नाही, जे संत आहे, संतुष्ट सततम योगी यतंत च दृढव्रता तुल्य निंदा स्तुतिर्मौनी संतुष्ट येन केनचित, असे शांत स्वभावाचे अक्रूर महाराज त्यांना पाठवलं आणि सांगितलं जा गोकुळामध्ये आणि कृष्ण आणि बलराम दादाला घेऊन या. काय सांगायचं? निमित्त निमित्त सांगायचं, कंस महाराजकडे यज्ञ आहे, धनुर्याग यज्ञ. त्या यज्ञामध्ये तुमच्या दोन्ही भावंडाची उपस्थिती प्रार्थनीय आहे असं सांगा. बरं, मग असं करा म्हणे, पहिल्यांदा यजमाना, पहिल्यांदा ब्राह्मणाची भेट घ्या. कंस गेला ब्राह्मणाकडे आणि ब्राह्मणाला म्हणाले आम्हाला यज्ञ करायचा आहे, धनुर्याग यज्ञ, त्याचा मुहूर्त सांगा. त्या ब्राह्मणाने सांगितलं यज्ञ सुरू होण्याच्या पूर्वी जर धनुष्याचे दोन तुकडे झाले तर यजमानाचा नाश होईल. आणि यजमान होता कंस त्यावेळेला यज्ञाचा. आता दोन तुकडे जर पूर्वीच झाले तर यजमानाचा नाश होईल. कंसानं बोलण्यावर लक्ष दिलं नाही, होला हो आणि खोला हो. आता परिणाम काय झाला पहा. अक्रूरजी महाराज गेले रथ घेऊन गोकुळामध्ये. आता नारळ ठेवा जवळ, एक नारळ फोडायचा आहे, जवळ ठेवा. एक दगड असेल दगड घ्या.